सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणे नकार दिल्याची बातमी हाती येते आहे. जामिया हिंसाचार प्रकरणात पोलीस विद्यापीठाच्या आवारात शिरले आणि विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलं. या प्रकरणात काही याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती आहे, काय म्हटले कोर्टानं?
हा, सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पूर्ण झालेली आहे. खास करून यामध्ये ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं आहे की आम्ही डायरेक्ट ही याचिका ऐकू शकत नाही आहे. ही पूर्ण याचिका ऐकण्यामध्ये नकार दिलेला आहे. कोर्टाने हे स्पष्ट केलं आहे की या संदर्भात दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहे, मुख्य न्यायाधीश या संदर्भात संपूर्णपणे निर्णय घेतील. एक कमिटी स्थापन करायची गरज आहे किंवा कशा पद्धतीने संपूर्ण चौकशी व्हावी या संदर्भातला निर्णय ते दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश घेतील. सोबतच त्यांनी हे म्हटलंय की या या ही जी संपूर्ण चौकशी आहे, खास करून Jamia Millia Islamia प्रकरणातील या प्रकरणात असो की एएमयू मधलं प्रकरण असो, या सगळ्या प्रकरणामध्ये एएमयू म्हणजे Aligarh Muslim University मध्ये ज्या घटना घडल्या त्या संदर्भातला सर्व इन्क्वायरी होईल. या संदर्भात जर माजी न्यायमूर्तींना समावेश करत असेल तर याचा निर्णय देखील दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश घेतील अशा प्रकारचा स्पष्ट आदेश दिलेला आहे. एक प्रकारे सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीच्या दरम्यान ज्या पद्धतीने संकेत दिले भारताचे सरन्यायाधीश शरद बोबडे यांनी की आम्ही हे प्रकरण डायरेक्ट ऐकू शकत नाही. आणि संपूर्ण सुनावणी दरम्यान ज्या पद्धतीनं प्रमुख भूमिका राहिली सुप्रीम कोर्टाची की आपण प्रथमतः हायकोर्टात जावं आणि हायकोर्टाच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणावर चौकशी करण्याचा प्रयत्न करावा आणि हायकोर्ट या संदर्भात अंतर्भूत जे जेही आवश्यक आदेश आहे ते देतील. आणि या माध्यमातून कुठेतरी जो विद्यार्थीचा दावा आहे किंवा याचिकेचा दावा करण्यात आलेला आहे की विद्यार्थ्यांना अन्याय झालेला आहे आणि सोबतच जो अन्याय दूर करण्याकरता कशा पद्धतीनं पूर्ण निर्णय घेता येईल याचे सर्व अधिकार ही मुख्य न्यायाधीशाकडे जाईल. आणि या स्पष्टपणे कोर्टाने स्पष्ट केलं आहे की ही याचिका सरन्यायाधीश ऐकणार नाही, आता तुम्ही दिल्ली उच्च न्यायालयात जाऊन या संदर्भात या संदर्भात याचिका दाखल करावा असं स्पष्टपणे कोर्टाने सांगितलेलं आहे. मिलिंद.
बरं प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. हे प्रकरण.